ओ सोनाली, <coughs> झालं असलं मोबाईलमध्ये पाहून.
झालं शेट.
तर चला शेठ. वा, तुमची बायको म्हणते का तुम्हाला शेठ कधी? असं प्रेमाने शेठ म्हणले पाहिजे. तशी माझी बायको मला
मी काय म्हणलं लगेच ऐकलं. झालं शेट, हाणू नका ना मग.
ठीक आहे आणि तिकडे शाबासकी आहे काय?
शेट म्हणलं की लगेच झाडावर चढत येत, लगेच हाणते.
ठीक आहे, झाडं चढायला काय उरक.
काय करायचं?
आता काय करतो होतो आपण?
कंटाळा, चला घरी.
कंटाळा आला, चला घरी घरी. हे बघा, रानात आलोत काशाला चक्क तेवढ्या मोठ्या काशाची ल्यात लगे नाटकं करायला लागली. कंटाळा आलाय,
चहा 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 चहा.
चहा प्यायचा आहे. हे फक्त मित्रांनो काय ना, बायका माहेराला गेल्या ना एवढ्या आळशी बनत्यात, भयानक आळशी बनत्यात. सोनालीची पण तीच गत झाली. आता 15 दिवस माहेराला राहिली, तिथून आल्यापासून आहे ना दिवसा झोपती, कवा झोपती. रानात आली तर नुसतं जांभळे ते, कंटाळा आलाय, चहा प्यायचा आहे.
पाणी बदललं, तिकडून आले तर पाणी बदललं, सर्दी आली.
ते पाणी बदलायचं कॉमन बात आहे बरं का मित्रांनो, पण बायकाला कंटाळा आहे ना, आळशी लय बनतात माहेरून जाऊन आले. काय काय कशी मजा करते टोच ती काश्या.
सॉरी ना, माझ्या
पहिले काम करायची बरं का, पण आता 15 दिवस तिकडे राहून आली ना, रानात आली ना, कसलंच काम करीन नाही, कसलंच.
उठा बरं. खरं सांगू का, आपण काय काम करायला आलतो? खरीप गोळा करायला असतो, ते गोळा पण केलाय. सांगते काय एवढी एवढीशा गोळा केला.
अरे पण टाईम आहे ना, आता टाईम आहे तर आपला.
5:30 वाजले, मला चहा प्यायची.
घ्या. हे फक्त त्यामुळे मित्रांनो बाईक आहे ना कधी माहेराला जाऊन द्यायची नाही बरं का.
खरंच मला चहा तर माहेराचा काय संबंध आहे बरं? मला चहा प्यायला,
100% आळशी बनतात. तू 15 दिवस काय केलं सांग बरं तिथं?
चहा प्यायले.
खाल्लं पिलं, नुसतं झोपायचं, दिवसभर झोपायचं, सगळं उठायचं, आयतं खायचं, घरच्यांनी आईने त्यांनी केलेलं खायचं प्यायचं आणि झोपायचं परत.
हा,
त्यामुळे सगळं आळशीपणा आला अंगात, बाकी काहीच नाही. हे का बसलं बसलं आताच्या आता किती वेळ जांभळ्या दिल्यात बघा मित्रांनो, किती वेळ जांभळ्या दिल्यात
मी खरंच एका जागेवर बसले ना, त्यामुळे मला कंटाळा आला. उठा बरं, चला.
आहे का बघा. तर त्यामुळे मित्रांनो आहे ना, बायकाला आहे ना जास्त दिवस माहेराला जाऊन द्यायचं नाही, लय आळशी बांधतात.
खरंच त्यामुळे चहा प्यावा.
आणि रेग्युलर घरी काही काम नसलं ना, उगाच रानात आणायचं, उगाच काहीतरी बांधायची खटपट करायला लावायची किंवा काहीतरी माती आहे ना नुसते उचलायला लावायची.
बांध उकरे लावा, लोकांचे भांडण नाही.
नाही नाही, लोकांची बांधण नाही, काही ना काही खटपट करायला लावायची, नाही तर लय आळशी बांधतात भाऊ. उन्हाळा ना उन्हाळा चक्क खरंच बायाला आळशी बांधतात, काही काम नसतं ना.
चला चला ना, कंटाळा आला मला.
बरं बरं
उठ, म्हणजे चलता चलता आपण बोलू.
बरं, चलतं चलतं बोलायचं. हात द्या बाडशी आहे काय, हात द्या काय आहे करते. तर मित्रांनो आता आम्ही जातोय घरी. की काय कसलं काशीच नाही, तिच्यात बाजरी होती नाही, तर नांगरून उघडून झालेलं आहे.
ह्या वावरात मी किती छान व्हिडिओ बनवला होता ते माईकचा, तुम्ही टाकला नाही ना?
आणि मी नाही टाकलं तुम्ही.
किती भारी होता.
अरे बाजरीचे जे बुडके आहेत ना ते राहिलेले आहेत खूप, ते आता वेळच लागते कपाशी वगैरे लावायच्या अगोदर. मग सोनाली हे काही नाही, सूर्या माळा लागलाय.
काही नाही, सूर्या मावाला लागला.
कसला सूर्या माळा लागलाय बघा मित्रांनो, सूर्य लई आहे. 7ला सूर्या मावळते आणि आता सूर्या माळा लागला. हे बाकी काहीच नाही, फक्त घरी जायचं घरी जायचं, लहान लेकरासारखं, बाकी काही नाही.
रुद्राची आठवण यायली, तो आजारी आहे.
बघा रुद्राच्या आठवण.